कोगनोळी ग्रामस्थांकडून सचिन खोत यांचा भव्य सत्कार. कोगनोळी, ता. 14. दत्तगुरु पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि ग्रामपंचायत सदस्य सचिन खोत यांचा नुकताच पुरस्कार मिळाल्याबद्दल कोगनोळी ग्रामस्थ आणि वाहनधारकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक करताना सचिन परीट यांनी सांगितले की, सचिन खोत यांनी सामाजिक कार्यात मोलाचे योगदान दिले आहे. गरजू लोकांना मदत, मंदिरांना देणग्या, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तसेच वैद्यकीय मदत हे त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. पुरस्काराच्या निमित्ताने त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी बोलताना सचिन खोत म्हणाले, पुरस्काराने माझी जबाबदारी वाढली आहे. बँक आणि सामाजिक क्षेत्रात काम करताना कोगनोळी, हणबरवाडी, दत्तवाडीच्या लोकांनी साथ दिली. यापुढेही सहकार्याची अपेक्षा आहे. कार्यक्रमाला सागर जाधव, मिलिंद भाकरे, बारक्या परीट, सदाशिव माळी, सुधीर माने, तात्यासो खोत, अभिनंदन चौगुले, मधुकर पाटील मोरेवाडीकर, रोहित मानकापुरे, सागर नवाळे, संजय पवार यांच्यासह सुळगाव, मत्तीवडे, करनूर, वंदूर, आप्पाचीवाडी येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.